आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणचे सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी, काही निवडक विद्यार्थी समोर आहेत, यांना घेऊन एका विशेष महत्त्वाच्या गोष्टीसाठी आम्ही इथे आलो आहोत, आज लाईव्ह आलो आहोत. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणी कार्यरत असून आम्ही मला जवळपास एका वर्षापासून वेगवेगळे व्हिडिओ बनवायचा म्हणजे छंद लागला. ह्या मुलांमध्ये असे बरेचसे उपजत गुण आहेत, त्या उपजत गुणांना वाव मिळावा, जेणेकरून त्यांचा स्वतःचा व्हिडिओ पाहून ते त्यांना प्रेरणा मिळावी आणि त्या प्रेरणा त्यांनी घेऊन शाळेमध्ये त्यांची उपस्थिती टिकावी. शंभर टक्के उपस्थिती टिकवण्यासाठी हा आम्ही उपक्रम राबवल्यासारखा राबवला. काही काही मुलं तर असे आहेत आमच्यामध्ये, हे बघा ही मुलगी तर कशी वैष्णवी शाळेत गैरहजर राहायची सारखंच, परंतु जेव्हापासून तिचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हिडिओमध्ये ती खूप म्हणजे तिनं खूप छान परफॉर्म केलं, तिनं माझ्यासोबत बोललेला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तर तिला एवढा नाद लागला की ती एक दिवस आता शाळा बुडवत नाही. आणि आमचा जो उद्देश आहे, शिक्षणाचा उद्देशच असतो की शंभर टक्के मुलं <clears throat> टिकवायचे आणि त्यांना शिकवायचं. तर खेडेगावामध्ये खूप परिस्थितींना सामना करून आम्हाला हे शिक्षण द्यावं लागतं मुलांना. कालच्या व्हिडिओतून तुम्ही पाहिलं, धावडी गाव म्हणजे एका डोंगर दरीमध्ये असलेलं एक छोटंसं गाव आहे <clears throat> आणि ह्या गावामध्ये जी मुलं शिक्षण घेतात ती मुलं ऊसतोड कामगाराची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत, मजूरदाराची मुलं आहेत. आणि हे मुलं का शिक्षण घेत असताना यांना असंख्य अडचणींना मदत कर म्हणजे सामना करावा लागते असंख्य अडचणींचा. आणि हे कधी जेव्हा आम्ही ह्या फील्डवर काम करतो तेव्हा आम्हालाही माहीत असतं, ज्यांनी ज्यांनी झेडपी शिक्षकांची, फक्त आमच्या धावडीचीच नाही तर बीड जिल्ह्यात असतील किंवा कोणत्याही जिल्ह्यात असतील, तर झेडपीच्या शाळेची हीच परिस्थिती आहे. या झेडपीच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गोरगरिबांचीच मुलं शिक्षण घेतात, मजूरदारांचीच मुलं शिक्षण घेतात आणि त्यांना शिकवत असताना आम्हाला खूप कसोटी असते, आम म्हणजे आमची लागलेली असते कसोटी. त्यांना शाळेमध्ये आणण्यापासून, त्यांना तिथं टिकवून ठेवण्यापासून, त्यांना शिक्षण त्यांचं म्हणजे परफेक्ट त्यांची अध्ययन क्षमता पूर्ण करेपर्यंत आमची कसोटी असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये होतंय कसं की खेडेगावामध्ये मुलांना टिकवणं हाच खूप मोठा प्रश्न असतो. आणि मुलांना शाळेमध्ये टिकवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे ज्या म्हणजे काय केलं जाईल बाबा की हे मुलं शाळेमध्ये टिकले पाहिजे, असे वेगवेगळ्या क्लुप्त्या, उपाययोजना, अभ्यासामध्ये सृजनशीलता, नाविन्यपूर्ण काहीतरी करता येईल का, अशी आमच्या शाळेची, शाळेतल्या सर्व शिक्षकांची नेहमी धडपड असते. आणि ह्या व्हिडिओ बनवण्यापासून आम्हाला एक नवीन प्रेरणा मुलांना काय मिळाली की बाबा आपला आपण जर छान अभ्यास केला, आपण जर दररोज शाळेत गेलो, आपण जर चांगलं नीटनेटके राहिलो तर मॅडम आपला व्हिडिओ बनवतील, आपला व्हिडिओ टाकतील, मग आपले पप्पा बघतील, मम्मी बघतील आणि खुश होतील आपले आईवडील बघून. आता हे मुलं दोघं बरेचशा आईवडील म्हणजे मुलांचे कारखान्याला गेलेले आहेत आणि कारखान्याहून त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर त्यांना फार आनंद वाटतो की आमची मुलं जिथं आहेत आणि ते मुलं कसं शिक्षण घेत आहेत त्यांना लाईव्ह दिसतं, त्यांचे चेहरे बघून सुद्धा त्यांना फार आनंद वाटत असेल बघा. हा आमचा एक छोटासा आनंद देण्याचा एक प्रयत्न असतो.